नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासमोर सादर करीत आहे माझी स्वलिखित कथा कस्तुरी. कस्तुरी भाग चौथा. त्यांच्या कुटुंबाला बघून शिवरामराव हे खूप भारावून गेले होते. जेवण झाल्यावर पुरुष मंडळी आणि महिला मंडळ आपले कामं करून एकत्रच बैठकीत बसले होते आणि आपली छोटी मंडळी मागच्या दारात जाऊन बसली होती. बोलता बोलता शिवरामराव यांनी सुहासला आपल्या जवळ बोलवून घेतले. आता पुढे. शिवरामराव यांची हाक ऐकून सुहास लगेच त्यांच्याकडे बघून म्हणाला, हो बाबा, बोला ना, काही काम होतं का? अरे जरा इकडे ये. हो बाबा, आता येतो. आणि सुहास जाऊन आपल्या बाबांच्या जवळ जाऊन उभा राहिला. सुहास जरा खाली बसतो का? हो बाबा. शिवरामरावांनी आपला मोर्चा दिनकररावांकडे वळवला. अहो दिनकरराव, तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. हां बोला ना. दिनकरराव थोडे बिचकत म्हणाले. आता हे काय बोलणार आहे म्हणून त्यांचं मन थोडंसं संभ्रमात होतं. असं तर आपण आधीपासून मित्र आहोत, एक दुसऱ्याला खूप चांगलंच ओळखतो. हो ना, म्हणून तर आपण एक दुसऱ्याचे खूप जिवलग मित्र आहोत, दिनकरराव म्हणाले. पण दिनकरराव. पण काय? इथे आल्यावर मला आणि माझ्या कुटुंबाला तुमचे कुटुंब खूपच आवडले आहे. हे तर आमचे भाग्यच आहे, दिनकरराव म्हणाले. नाही नाही, भाग्य तर आमचे आहे की आम्हाला तुमच्यासारखे कुटुंब मिळाले. तुमच्या पाहुणचाराचा लाभ घेतोय आम्ही. पण ही गोष्ट इथपर्यंत मर्यादित नसावी असं मला वाटतंय. दिनकररावांनी नकळतपणे विचारलं, म्हणजे? आता सर्वांचीच नजर दोघांच्या बोलण्याकडे वळली. म्हणजे दिनकरराव, आम्हाला आणि आमच्या कुटुंबाला ही तुमची कस्तुरी खूप आवडली आहे, आमच्या सुहाससाठी. त्या काळात मुलांचे लग्न हे लवकर केले जात होते. आपल्याशी कैकपटीने मोठ्या मुलाशी. सर्वांच्या आश्चर्याचा आणि सुखाचा धक्का होता. पण सुहासला पाणी पिता पिता एक जोरात ठसका लागला. पार्वतीबाई धावतच सुहासच्या बाजूला जाऊन बसल्या. त्याच्या पाठीवर चोळू लागल्या. अरे हळू हळू, सावकाश पाणी प्यायचं ना, एवढी घाई कशाला करायची? पार्वतीबाई बोलता बोलता सुहासच्या पाठीवरून हळुवारपणे हात फिरवू लागले. अगं आई, मला बरं वाटतं आहे, सुहास बोलला. बस आता, झालं का तुमचं मातृप्रेम? लहान आहे का तो? वीस वर्षाचा झाला आहे तो.
सुहास दिसायला अतिशय सुंदर, सहा फूट उंचीचा, अंगशरीरपट्टी एकदम रेखीव आणि बलदंड, अगदी शिवरामरावांसारखा दिसायला. आपल्या वडिलांची सावलीच जणू. पार्वतीबाई म्हणाल्या. अहो पण माझ्या आईचे काळीज आहे ना, आपल्या मुलाला काय झाले तर लगेच कळवळून निघतं. माझा जीव राहील का मग? मग आता झालं असेल तर आम्ही पुढचं बोलायचं का? शिवरामराव थोडे रागात पार्वतीबाईंना बोलले. हे ऐकताच पार्वतीबाईंनी डोक्यावरचा पदर नीट करत अहिल्याच्या बाजूला जाऊन बसल्या. शिवरामरावांनी आपल्या बोलणं परत सुरू केलं. आपली मैत्री नात्यात बदलावी अशी माझी अपेक्षा आहे. आणि सुहास बद्दल सांगायचे असल्यास तो अजून शिकतो आहे. आमचं घराणं तुम्हाला चांगलंच माहीत आहे. पंचक्रोशात नावलौकिक आहे आमचं. हो हो, ते तर सर्वांनाच माहिती आहे. दिनकरराव म्हणाले. पण मला यासाठी थोडा वेळ लागेल. घरच्यांशी आणि कस्तुरीला या सर्व गोष्टीची कल्पना दिली पाहिजे. ती अजून लहान आहे. अहो दिनकरराव, आहे कुठे तुम्ही? चौदा वर्षाची झाली आहे तुमची लेक. याप्रमाणे आपण तर योग्य वेळेतच बोलत आहोत. आणि हो, आमच्या सुहासला तुमची कस्तुरी योग्यच आहे. आम्हाला तर असंच वाटतं आहे. दोघांच्या लग्नाचा बार उडवून टाकावा लवकरात लवकर. कस्तुरीच्या लग्नाचा विषय निघताच दिनकररावांचे मन आणि डोळे गहिवरून आले. कितीही जिवलग मित्र असला तरीही आपल्या काळजाचा तुकडा कसा द्यावा या विचाराने दिनकररावांचं मन भरून आलं. त्यांचं मन जाणून शिवरामराव म्हणाले, मलाही मुलगी आहे. तुम्हाला या क्षणाला काय जाणवत आहे हे मी समजू शकतो. आपण येणाऱ्या पुढच्या आठवड्यात त्यांच्या लग्नाची सुपारी फोडून घेऊ. पण तुमच्या वडीलधाऱ्या व्यक्तींना विचारून तुमचा होकार आहे की नाही हे लवकरात लवकर तुम्ही आम्हाला कळवा. हो हो, मी सर्वांशी बोलून तुम्हाला कळवतो. गप्पागोष्टी करता करता संध्याकाळ झाली. दिनकररावांनी अहिल्याला हाक मारली. अहो, जरा चहा पाण्याचं बघता का? हो हो, आत्ता जाते. अहिल्या स्वयंपाकघरात चहा करण्यासाठी गेल्या. आधीच्या काळात कोणताही निर्णय पुरुष मंडळी किंवा वडीलधारी व्यक्ती घ्यायचे.
त्यामध्ये महिलांचा काहीही समावेश नसायचा. कोणतीही महिला पुरुषांच्या निर्णयावर अवलंबून असायची. तसेच त्यांच्याशी लहान असणारी व्यक्ती आपल्या वडीलधाऱ्यांविषयी आदर आणि प्रेमाने वागायचे. त्यांनी घेतलेले निर्णय आपल्यासाठी योग्य आहे हेच त्यांचे विचार होते. अहिल्याने पाहुणे मंडळींना चहा दिला. चहा पिऊन झाल्यावर सर्व पाहुण्यांनी जाण्याची तयारी दाखवली. शिवरामराव दिनकररावांना म्हणाले, आता जाता जाता एकदा पाहून गेलो असतो. हो हो, सांगतो कस्तुरीला आणायला. दिनकरराव अहिल्याला हाक मारून कस्तुरीला घेऊन या म्हणून सांगू लागले. पाहुणे मंडळी आता वाट बघत होते. तिला जरा व्यवस्थित तयार करून आणा. अहिल्याला त्यांच्या बोलण्याचा रोख कळला होता. सावकाशपणे अहिल्याला ऐकू येईल तेवढ्याच आवाजात दिनकरराव बोलले होते. हो, लगेच आणते. अहिल्या मागच्या दारात कस्तुरीला आणण्यासाठी गेली. कस्तुरी आपल्या भावंडांसोबत खेळण्यामध्ये मग्न होती. कस्तुरी, चल बाबांनी बोलावलं आहे तुला. हो बा, थांब ना, आधी खेळू तर दे मला. नाही हां. कस्तुरीचा हात पकडून अहिल्या तिला आपल्या खोलीत घेऊन गेली. काय अवतार करून घेतलाय कस्तुरी, आधी तोंड धुवून घे जा. कस्तुरी वैतागून म्हणाली. अगं काय गं, आधी जाते का मुकाट्याने? कस्तुरी आपला चेहरा धुवून आईसमोर येऊन उभी राहिली. अगं पंचा घे आणि तोंड पुसून घे. कस्तुरीची आई कस्तुरीला साडी नेसवत होती. आई, मला साडी का नेसवतेय तू? जरा नीट उभी राहतेस का? कस्तुरीला वेणीफणी करून झाल्यावर कस्तुरीच्या आईने कस्तुरीला दागिने घातले. आई, हे काय करतेय तू गं? अगं जरा थांबतेस का बरोबर? हा भाग पण इथेच संपला. धन्यवाद. भाग आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला तर विसरूच नका. धन्यवाद.